दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. All rounder या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. तर येत्या 4 डिसेंबरला आहे दत्तजयंती आणि दत्त जयंतीच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. मार्गशीर्ष pornima म्हणजेच दत्तजयंती आणि या दिवशी आपल्याला उंबराच्या झाडाला एक वस्तू अर्पण करायची आहे. तुमची कोणतीही कितीही कठीणातील कठीण इच्छा असू द्या, दत्तगुरु ती नक्कीच पूर्ण करतील. आपल्या घराची प्रगती होण्यासाठी, आपल्या मुलांसाठी, आपल्या पतीसाठी तसेच इतरांसाठी, म्हणजे जे कोणी आपल्या कुटुंबामध्ये व्यक्ती आहे तर त्यांच्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय नक्की करू शकता. तसेच हा उपाय तुम्ही स्वतःसाठी सुद्धा करू शकता. हा उपाय स्त्री पुरुष कोणीही करू शकतं, असं कोणतंही याला बंधन नाही. आणि हा जो उपाय आहे तर तो आपल्याला दत्त जयंतीच्या दिवशी करायचा आहे किंवा अगदी अगोदर जरी तुम्ही केला तरी पण चालेल. आता उंबराच्या झाडाला ही वस्तू अर्पण का करायची? आपण जेव्हा कोणताही उपाय करत असतो, आपल्या आयुष्यामध्ये बऱ्याचशा समस्या असतात, आर्थिक असतात, शारीरिक असतात, मानसिक असतात आणि या अडचणीतून, या समस्यामधून बाहेर पडण्यासाठी आपण हे उपाय करत असतो. फक्त उपाय केले म्हणून आपल्याला प्रत्येक गोष्ट मिळते असं नाही, तर आपण जे काही कष्ट आणि मेहनत करत असतो त्याला नशिबाची साथ असावी आणि यासाठीच आपल्याला हे जे उपाय आहे तर ते करायचे असतात. उंबराच्या झाडालाच आपल्याला ही वस्तू अर्पण का करायची ते आपण अगोदर बघूया आणि यानंतर आपल्याला कोणती वस्तू आहे तर ते मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण हा उपाय का करतो?
भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. तसेच आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे देखील आपल्याला पाहिजे तसे फळ हे काही केल्या मिळत नाही. मग आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या मुलांची प्रगती होण्यासाठी. मुलं अभ्यास तर करतात पण त्यांना पाहिजे तसे मार्क्स मिळत नाही किंवा त्यांच्या अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही किंवा त्यांना नोकरी मिळत नाही. अशा अनेक समस्या आपल्या मुलांबाबत असतात किंवा त्यांचा विवाह जुळून येत नाही, संतान प्राप्ती होत नाही. तर या सर्व समस्या दूर होण्यासाठी, आर्थिक टंचाई दूर होण्यासाठी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याचबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही All rounder या मराठी यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला देखील स्वामी महाराजांचा आणि दत्त महाराजांचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. तसेच शेजारी नोटिफिकेशन बेल देखील प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ बनवेल तर तो सर्वात अगोदर तुम्हाला दिसेल. आता औदुंबराचा जो वृक्ष आहे म्हणजेच आपण उंबराचं झाड देखील बोलतो, तर औदुंबर वृक्षामध्ये साक्षात दत्तगुरूंचा वास आहे आणि दत्तगुरू हे फक्त विष्णूंचे अंश नसून ब्रह्मा, विष्णू आणि महेश तर या त्रिशक्तीचे ते एक स्वरूप देखील आहेत. 21 गुणांनी परिपूर्ण असलेल्या औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू दत्त माऊलींनी साधना केली होती. उंबराच्या झाडाला प्रभू विष्णूंनी आशीर्वाद दिला होता की याला सदैव फळे येते. तसेच आता हा आशीर्वाद का दिला तर यामागे सुद्धा एक कहाणी आहे.
जेव्हा आपल्याला माहीत आहे की प्रल्हाद हा विष्णूंचा परमभक्त होता आणि त्याचे जे पिता होते हिरण्यकश्यपू, तर त्यांना ते विष्णूचे जे नामस्मरण करायचं ते आवडायचं नाही, म्हणून त्यांनी त्याला सांगितलेलं असतं की विचारलेलं असतं की तुझा देव कुठे आहे, तर तेव्हा तो म्हणत असतो माझा देव सर्वत्र आहे, चराचरात आहे. तर ते खांबाला लात मारतात. तर त्यातून सुद्धा आपल्याला माहीत आहे की श्रीहरी विष्णू जे आहेत तर ते नरसिंह अवतारामध्ये प्रकट होत असतात आणि नरसिंह अवतारात प्रकट झाल्यानंतर त्या हिरण्यकश्यपूचं ते पोट फाडतात आणि त्याला ठार देखील मारतात. आणि जेव्हा ते त्यांच्या नखाने पोट फाडतात तेव्हा त्या हिरण्यकश्यपूच्या पोटामध्ये जे काही विष आहे तर ते विष त्यांच्या नखामध्ये साठतं आणि त्यांना दाह होऊ लागतो. तेव्हा माता लक्ष्मी जी आहे तर ती औदुंबराची पिकलेली फळे आणून त्यामध्ये त्यांना आपली नखे खुपसायला सांगते आणि या फळामुळे त्यांच्या नखातील जो काही दाह आहे तर तो दाह कमी होतो. तर अशी थोडक्यात ही कथा आहे आणि त्यामुळे श्रीहरी विष्णूंनी उंबराच्या झाडाला हा आशीर्वाद दिलेला आहे की या झाडाला नियमित फळे देखील येतील. त्याचप्रमाणे या झाडाची जो कोणी पूजा करेल, भक्ती करेल त्याच्या मनोकामना देखील पूर्ण होतील. या झाडाचे दर्शन केल्याने उग्रता शांत होईल. तसेच या झाडाला नियमित प्रदक्षिणा घातल्याने अपत्य प्राप्ती होईल. तसेच असे सुद्धा सांगितले आहे की औदुंबराच्या सेवेने जन्मजन्मांतराची पापे आहे तर ते देखील नष्ट होतात. तसेच आपल्याला जे काही इच्छित फळ आहे तर ते देखील मिळत असतं. औदुंबर वृक्षाखाली स्वतः दत्तगुरूंनी देखील श्री नरसिंह मंत्राची उपासना देखील केली होती. तसेच औदुंबर वृक्षाखाली आपण जर एका ब्राह्मणाला जेवायला घातले तर आपल्याला अनेक ब्राह्मणांना अन्नदान केल्याचे सुद्धा पुण्यफळ मिळत असते. तसेच या झाडाखाली बसून आपण जर अगदी निर्मळ आणि पवित्र मनाने जप केला तर त्याचे सुद्धा आपल्याला फळ मिळत असते. औदुंबराला 1 लाख जर आपण प्रदक्षिणा घातल्या तर आपला अगदी भयंकर आजार जो आहे तर तो सुद्धा बरा होतो. तसेच औदुंबराला मंदगतीने जर प्रदक्षिणा घातल्या तर आपल्या पदरामध्ये खूप पुण्य प्राप्त होतं आणि औदुंबराच्या सावलीमध्ये जपानुष्ठान केल्याने आध्यात्मिक ज्ञानाची प्राप्ती होते. तसेच आपल्याला जपाचे अनंतपटीने फळ देखील मिळत असते. आता पाहूया की आपल्याला काय करायचं आहे. दत्त जयंतीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. ब्रह्ममुहूर्तावरती तुम्ही तुमची देवपूजा करायची आहे. लवकर स्नान वगैरे करायचं आहे. त्यानंतर देवपूजा करायची आहे आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर उंबराच्या झाडाजवळ जायचं आहे. आता जाताना तुम्हाला एका तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आहे. त्यासोबत तुम्हाला त्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद आणि चमचाभर कच्चं दूध देखील टाकायचं आहे. एक तुपाचा दिवा तयार करायचा आहे. त्यामध्ये फुलवात किंवा जोडवात घालायचे आहे आणि हा दिवा सुद्धा आपल्याला घेऊन उंबर वृक्षाजवळ म्हणजेच औदुंबर वृक्षाजवळ जायचं आहे. तिथे गेल्यानंतर थोड्याशा फुलांच्या पाकळ्या ठेवा. तुम्ही जाताना सुद्धा अक्षदा, फुले तसेच हळदी कुंकू तर हे सुद्धा घेऊन जायचं आहे. फुलांच्या थोड्याशा पाकळ्या ठेवा किंवा अगदी तांदूळ ठेवा. तांदूळ हे अखंड असावे, कुठेही तुटलेले फुटलेले नसावे याची आपल्याला काळजी घ्यायची आहे.
तांदळावरती देखील आपण हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. आता त्यावरती आपण तुपाचा दिवा ठेवायचा आहे. हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. या दिव्याला देखील आपण हळदी कुंकू, अक्षदा, फूल अर्पण करायचं आहे. दिव्याची पूजा करायची आहे. आणि यानंतर आपण जे पाणी घेतलेलं आहे, ज्यामध्ये आपण कच्चं दूध आणि हळद टाकलेले आहे, हे पाणी आपल्याला या झाडाला अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला एक वस्तू ही सुद्धा या झाडाला अर्पण करायची आहे आणि ती म्हणजे पिवळे तांदूळ, पिवळ्या अक्षदा, पांढरे तांदूळ जे आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, हळद घ्या, त्यामध्ये थोडंसं किंचित पाणी घ्या आणि हे पांढरे तांदूळ या हळदीने आपल्याला पिवळे करून घ्यायचे आहेत. तर आपल्याला पिवळे तांदूळ आणि त्यासोबतच आपल्याला पिवळी मिठाई ही माहीत आहे. दत्तगुरु जे आहे तर त्यांना पिवळे पदार्थ हे अत्यंत प्रिय आहे, ते अतिशय आवडतात. म्हणजे आपल्याला माहीत आहे की पिवळा रंग जो आहे तर तो गुरुग्रहाचा आहे. गुरुग्रहाला बलवान करायचा काम हा पिवळा रंग करत असतो. त्यामुळे आपल्याला पिवळे तांदूळ आणि पिवळ्या रंगाची मिठाई तर या गोष्टी ज्या आहेत तर त्या उंबराच्या झाडाला अर्पण करायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला अगरबत्तीने ओवाळायचं आहे. उंबराच्या झाडाला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहे. तसेच आपण जेव्हा प्रदक्षिणा घालत असतो तेव्हा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा आपल्याला जेवढ्या वेळा शक्य होईल तेवढ्या वेळा जप करायचा आहे. किंवा ओम दत्तात्रेयाय नमः, ओम दत्तात्रेयाय नमः, अगदी हे दोन शब्द आहेत तर हा मंत्र सुद्धा तुम्ही म्हणू शकता. तुमची जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे तर ती आपल्याला दत्तगुरूंना म्हणजेच या औदुंबर वृक्षाला सांगायची आहे आणि ती पूर्ण व्हावी तर यासाठी आपल्याला प्रार्थना देखील करायची आहे. अगदी कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असो तर ती तिथे आपण व्यक्त करायची आहे. घरामध्ये संतान प्राप्ती होत नाही किंवा विवाह जुळून येत नाही, मुलांना नोकरी मिळत नाही, जे काही आहे तर ते मनापासून आणि श्रद्धेने आपण सांगायचं आहे. आता यानंतर काय करायचं आहे तर झाडाच्या खोडाजवळ जी काही माती आहे तर ती आपल्याला येताना घरी घेऊन यायची आहे आणि यातील थोडीशी माती आपल्या कपाळाला जरी लावली तरी सुद्धा चालेल. आणि ही माती घरी आणल्यानंतर एका प्लेटमध्ये ठेवून तिची पूजा करायची आहे. धूप, दीप, अगरबत्तीने या मातीला सुद्धा आपल्याला ओवाळायचं आहे. आणि दत्त जयंतीच्या दुसऱ्या दिवशी ही माती तुम्ही तुमच्या कुंडीमध्ये किंवा एखाद्या झाडाखाली सुद्धा ठेवू शकता. आता या उपायामुळे काय होणार आहे तर दत्तगुरूंचा आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळणार आहे आणि आपल्या आयुष्यातील जे दोष असतील, संकटे असतील तर ते नष्ट होणार आहे. आता उंबराचे जे झाड आहे तर यामध्ये दत्त जयंतीच्या दिवशी जे दत्ततत्व आहे तर ते अधिक जास्त कार्यशील असतं, म्हणजे जास्तीत जास्त प्रभावी असतं. त्यामुळे आपल्याला या दिवशी उंबराच्या झाडाची पूजा ही करायची आहे आणि व्हिडिओमध्ये सांगितलेल्या वस्तू या उंबराच्या वृक्षाला अर्पण देखील करायचे आहे. हिंदू धर्मामध्ये वड, पिंपळ तर हे वृक्ष ज्याप्रमाणे पूजनीय आहे त्याचप्रमाणे अजून एक दैवी वृक्ष म्हणजे औदुंबर म्हणजेच उंबर वृक्ष. आणि नवग्रहांपैकी एक ग्रह आहे की जो शुक्र ग्रह आहे.
तर याचे राज्य या झाडावर मानले जाते. त्यामुळे ग्रहामुळे जे काही दोष निर्माण होतात तर हे दोष सुद्धा आपल्याला औदुंबर वृक्षाची पूजा केल्यामुळे नष्ट होत असतात. अतिशय साधा आणि सोपा उपाय आहे जो आपण दत्त जयंतीला करायचा आहे किंवा अगदी दत्त जयंतीच्या अगोदर देखील दत्त सप्ताहाच्या काळामध्ये देखील तुम्ही हा उपाय करू शकता. सकाळपासून सूर्योदयापर्यंत 4 वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय नक्कीच करू शकता. उंबराच्या झाडाला या वस्तू अर्पण करू शकता. फक्त दुपारी 12 ते 12:30 जी वेळ आहे तर त्या वेळेमध्ये आपल्याला हा उपाय करायचा नाही, कारण की ही वेळ दत्तगुरूंची भिक्षा मागण्याची वेळ असते, त्यामुळे ती वेळ आपल्याला टाळायची आहे. आता हा उपाय कोण करू शकतं? घरातील कोणत्याही व्यक्तीने हा उपाय केला तरी पण चालेल. फक्त सूतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही. आणि तसेच या दिवशी ओम द्राम दत्तात्रेयाय नमः, ओम द्राम दत्तात्रेयाय नमः या मंत्राचा जेवढ्या वेळा शक्य होईल तेवढ्या वेळा जप करायचा आहे. आणि गुरुचरित्र पारायण करणे जरी आपल्याला शक्य झाले नाही तरी पण आपण दत्त जयंतीची कथा पठण करायची आहे किंवा गुरुचरित्रामधील 9वा अध्याय पठण करायचा आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या All rounder या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.